पंधरा मुलींचे अश्लील व्हिडिओ आणि लिव्ह इन रिलेशन, U P S सीची तयारी करणाऱ्या तरुणाच्या खुनाने खळबळ. यू पी एस सीची तयारी करणाऱ्या रामकेश मीना नावाच्या बत्तीस वर्षीय विद्यार्थ्याच्या हत्या प्रकरणाने देशभरात खळबळ उडाली आहे. रामकेशसोबत लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या अमृता चौहान नावाच्या एकवीस वर्षीय तरुणीनेच त्याला संपवल्याचं समोर आलंय. अमृता चौहान ही फॉरेन्सिक सायन्सचं शिक्षण घेत होती. त्यामुळे खून पचवण्यासाठी तिने तिच्या शिक्षणाचा वापर करत रामकेशचा खून नव्हे तर अपघात झाल्याचं भासवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांशी झालेल्या तपासात तिचे बिंग फुटलेले असून तिला तसेच तिच्या एक्स बॉयफ्रेंडला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजधानी दिल्लीतील गांधी विहारातील एका फ्लॅटमध्ये यू पी एस सीची तयारी कर करत असलेल्या बत्तीस वर्षीय रामकेश मीना या विद्यार्थ्याचा खून करण्यात आलेला आहे. पाच ऑक्टोबरच्या रात्री अमृता चौहानने तिच्या एक्स बॉयफ्रेंड तसेच आणखीन एकाच्या मदतीने हे हत्याकांड घडवून आणले. या तिघांनी मीना याचा मोबाईल चार्जरच्या वायरने गळा दाबला. त्यानंतर अमृताने आपल्या फॉरेन्सिक शिक्षणाचा उपयोग करत मीना याच्या अंगावर तूप, तेल, दारू ओतली. यानंतर मीना याच्या मृतदेहाजवळ गॅस सिलेंडर ठेवून घराला आग लावून दिली. दुसऱ्या दिवशी मीनाचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळला. मीनाचा मृत्यू आगीमुळे झाल्याचं भासवण्याचा प्रयत्न अमृता हिने केला होता. Bureau report, S B N Marathi, Delhi.